एकीकडं अवैध धंद्यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची भाषा केली जाते. पोलीस असतील, सत्ताधारी असतील, राज्यकर्ते असतील, सर्वजण वाळू तस्करीच्या विषयात आम्ही किती गंभीर आहोत, सरकार किती गंभीर आहे हे सांगत असतं. प्रत्यक्षात मात्र बीड जिल्ह्यात पोलीस वाळू माफियांसाठीच काम करतायत का असं चित्र निर्माण झालं आहे. ही घटना आहे चकलंबा पोलीस ठाण्यातली, ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत राक्षस भुवनसारखं गाव येतं, जिथे राज्यभरातून लोक अंत्यविधी करण्यासाठी येतात, त्या राक्षस भुवनच्या नदीपात्राची आज अवस्था नीट चालता येत नाही इतक्या खड्डेमय झालेली आहे. त्या राक्षस भुवनच्या ठाण्याच्या हद्दीत येतं त्या चकलंबा पोलीस ठाण्यात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांचं चित्रीकरण केलं म्हणून पत्रकारांना मारहाण करण्यात आली. धक्कादायक बाब ही आहे, ही मारहाण काही वाळू माफियांनी केली नाही, तर वाळू माफियांसाठी पोलीस कर्मचाऱ्यांनी पत्रकारांना पोलीस ठाण्यात नेऊन अमानुष मारहाण केली आहे. बीडचे पोलीस अधीक्षक म्हणून काही दिवसापूर्वी अविनाश बारगळ रुजू झालेत. बारगळ यांनी रुजू होत झाल्याबरोबर अवैध धंद्यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. ते आदेश सर्व ठाणेदारापर्यंत पोहोचले. वाळू तस्करी हा बीड जिल्ह्यातला महत्त्वाचा विषय असल्यामुळं वाळू तस्करीवर कारवाई करण्यासाठी त्यांनी त्या त्या ठाणेदारांसोबतच बीडहून वाहतूक शाखेच्या काही अधिकाऱ्यांना विशेष जबाबदारी दिली. वाळू घाटांमध्ये कारवाया झाल्या. माध्यमांनी त्याचं कौतुक केलं की आता कशी वाळू घाटामध्ये स्मशान शांतता पसरली आहे. पण त्या पथकांची पाठ वळताच चकलंबा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पुन्हा एकदा वाळू तस्करी सुरू झाली आणि या वाळू तस्करीचं चित्रीकरण पत्रकारांनी केल्यामुळं पोलिसांचंच पित्त खवळलं आहे. चकलंबा पोलीस वाळू माफियांसाठी इतके मेहरबान का झाले त्याचं कारण चकलंबा पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी देणं अपेक्षित आहे. पण पत्रकार चित्रीकरण करतात म्हणून चक्क पत्रकारांना पोलीस ठाण्यात नेऊन मारहाण करण्यात आली, धक्काबुक्की करण्यात आली. त्या परिसरातील नागरिक ज्यावेळेस पोलिसांना विचारू लागले की तुम्ही हे काय करताय, तर ज्येष्ठ नागरिकांना धक्काबुक्की करण्यात आली. तुम्ही जमाव का करताय, तुम्ही गर्दी का करताय अशी भाषा वापरत पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एकशिंगे यांनी नागरिकांना आणि पत्रकारांना पोलीस ठाण्यातून हाकलून दिलंय. पोलीस ठाणा खरं तर सदरक्षण आहे, खरं निग्रहण आहे, हे महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीद आहे. इथं सामान्यांना न्याय मिळायला पाहिजे आणि पोलिसांची भीती वाळू माफियांना, अवैध धंदे करणाऱ्यांना, गुन्हेगारांना बसायला पाहिजे. इथं मात्र बीडच्या पोलीस दलातला संपूर्ण न्याय उलटा आहे. इथं गुन्हेगारांऐवजी सामान्यांवर, पत्रकारांवर आपला वचक किंवा धाक किंवा दहशत कशी बसेल हा प्रयत्न चकलंबा पोलीस करतायत. वाळू तस्करी रोखता येत नाही, वाळू तस्करीच्या खड्ड्यात पडून लोकांचे मुर्दे पडले तरी हरकत नाही, पण स्वतःच्या तुंबड्या भरल्या गेल्या पाहिजेत या भावनेतून वाळू तस्करीचे चित्रीकरण करणाऱ्यांना, वाळू तस्करी समोर आणणाऱ्यांना जर पोलीस मारहाण करणार असतील तर आपल्या जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था नेमकी कोणत्या दिशेने चालली आहे?
पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ नव्याने आलेले आहेत, त्यांना घडी बसवायला वेळ लागणार आहे हे मान्य असलं तरी जुन्या लोकांचे पायंडे किती दिवस चालू द्यायचे? आणि पोलीस अधीक्षकांनी वाळू तस्करी रोखायला सांगितली आहे, वाळू तस्करी थांबली तर आपले धंदे बंद होतील या भीतीनं तर ही कारवाई झाली नाही ना, हाही मोठा प्रश्न आहे. मला वाटतं पोलीस अधीक्षकांनी यावर उत्तर द्यायला पाहिजे. केवळ पत्रकार म्हणून नाही, कोणत्याही नागरिकाला त्याने जर अवैध धंद्यांचं चित्रीकरण केलं तर त्याला मदत करायची, त्याला संरक्षण द्यायचं सोडून जर पोलीस त्याला मारहाण करणार असतील तर सामान्यांच्या जीविताला पोलिसांकडूनच धोका निर्माण झाला आहे असं म्हणण्याची वेळ आली आहे. आता या संपूर्ण प्रकरणात बीडचे पोलीस अधीक्षक नेमकी काय भूमिका घेतात, काय उत्तर देतात याकडे राज्याच्या नजर आहेत. दरम्यान पत्रकारांना झालेल्या मारहाणीचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होतोय. या दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर पत्रकार संरक्षण कायद्याखाली गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. पोलीस अधीक्षक जर खरोखर अवैध धंद्यांचा राग असणारे असतील, त्यांनी ज्या पहिल्या बैठकीत जे आदेश दिले होते त्या पद्धतीने त्यांना खरोखर त्यांच्या आदेशाची अंमलबजावणी अपेक्षित असेल तर आता ही झोटिंगशाही करणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विरोधात पोलीस अधीक्षक काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष असेल. Prajapatra live, Beed.